मध्यंतरी सिन्नरमधील सत्ताधारी नगर परिषदेचे नगरसेवक यांनी संगनमताने कचरा डेपो जमिनी खरेदीत मोठा गैरव्यवहार केल्याचा आरोप आमदार माणिकराव कोकाटे गटातील नगरसेवकांनी केला होता. त्यावर आता माजी आमदार राजाभाऊ वाजे गटातील सत्ताधारी नगरसेवकांनी पत्रकार परिषद घेऊन कडवा पाणी पुरवठा योजनेच्या जलशुद्धीकरण केंद्राची जागा खरेदी आणि कंत्राटदाराला काम संगनमताने करून जादा दराने देण्यात आले असल्याचा आरोप केल्याने आता राजकीय वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघत आहे. शुक्रवार दिनांक 12 मार्च रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार राजाभाऊ वाजे समर्थक नगरसेवकांनी सिन्नर नगर परिषदेचे मागील सत्ताधाऱ्यांनी कडवा पाणी पुरवठा योजनेची निविदा सरकारी नियम धाब्यावर बसवून 23.926% जादा दराने मंजूर करण्यात आली. त्यामुळे 9,27,81,461 रुपयांचे नुकसान झाले. ही रक्कम नगर परिषदेत 15 दिवसात अदा करावी यासाठी सत्ताधाऱ्यांनी वकिलांमार्फत तत्कालीन मुख्य अधिकारी यांसह 17 जणांना नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. तर याच योजनेच्या जलशुद्धीकरण केंद्रासाठी कोनांबे शिवारात रेडी रेकनर दराच्या खरेदी केलेल्या जमिनीत 42,88,000 रुपयांचे नगर परिषदेचे नुकसान केले असल्याचा आरोप यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेतून नगराध्यक्ष किरण डगळे, गटनेते हेमंत वाजे यांनी केली.
आमचे सहकारी शैलेशजी नाईक, पंकजजी मोरे, आम्ही सर्वच यांच्यामार्फत आम्ही वकिला थ्रू माजी 16 नगरसेवक आणि मुख्याधिकारी यांना पोस्टामार्फत कडवा पाणी योजना जागा खरेदी आणि कडवा पाणी योजना जी काही जास्त किमतीला जे काही टेंडर दिले त्याबाबत आम्ही सर्व यांच्याकडे खुलासा मागितला आहे. आणि खुलासा मागताना 15 दिवसामध्ये त्यांनी जे काही वाढीव टेंडर दिलं गेलं आणि जमिनीसाठी जी काही वाढीव रक्कम नगरपालिकेला भरावा लागली, जवळपास 9 कोटी 70 लाखाचं एवढी रक्कम या सर्व 17 जणांकडून वैयक्तिकरित्या असो किंवा सामायिकरित्या असो नगरपरिषदेमध्ये भरावी असं आम्ही त्यांना पत्रव्यवहार वकिलांमार्फत केलेला आहे. आणि त्यांनी जर 15 दिवसाच्या आत नाही केलं तर आम्हाला न्यायालयीन दरवाजे ठोकावं लागेल. त्या अनुषंगाने 2018-19चा जो काय ऑडिट रिपोर्ट आला आहे त्या ऑडिट रिपोर्टमध्ये ह्या गोष्टींविषयी उल्लेख केला गेला आहे की सिन्नर नगर परिषदेला किंवा बॉडीला किंवा प्रशासनाला 10%पेक्षा जास्त रकमेचं टेंडर देण्याचा अधिकार नसतानाही मागील सत्ताधाऱ्यांनी जवळपास 23% अबोर रकमेला हे टेंडर दिलं गेलं आहे. त्यामुळं जवळपास 10 कोटी रुपयाचा तोटा या नगरपरिषदेला भोगावा लागला. परंतु भाऊंच्या माध्यमातून आम्ही विचार करत होतो की गावासाठी काम केलं गेलं आहे, गावासाठी योजना पाहिजे आहे, त्यामुळे काही चुका झाल्या असेल तर आपण सोडून देऊ. परंतु ज्यावेळेस हे ऑडिट रिपोर्ट पुढं आला गेला, तोशारे उडले गेले आणि आमच्याकडे ज्यावेळेस बॉडीकडे विचारणा झाली की तुम्ही याच्यावर ॲक्शन घ्यावा, तेव्हा आम्हाला हे सर्व ॲक्शन घ्यावं लागल्या. त्या अनुषंगाने ही नोटीस या 17 जणांना पाठवण्यात आली, तरी त्यांनी त्याचं उत्तर द्यावे, नसेल तर आम्ही पुढच्या कारवाईसाठी तयार आहोत. धन्यवाद.